सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 25 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 25 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. 1609 गॅलिलिओ यांनी जगातील पहिल्या दुर्बिणीचे प्रात्यक्षिक दाखवले. 1825 उरुग्वे ब्राझीलपासून स्वतंत्र झाला. 1919 जगातील पहिली प्रवासी विमानसेवा लंडन ते पॅरिस सुरू झाली. 1944 दुसरे महायुद्ध, दोस्त राष्ट्रांनी पॅरिस स्वतंत्र केले. 1960 इटलीतील रोम येथे 17व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. 1980 झिम्बाब्वेचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1991 लिनस टोरवाल्ड्स याने लिनक्स या संगणक प्रणालीची पहिली आवृत्ती प्रकाशित केली. 1991 एअरबस A320ने पहिले उड्डाण केले. 1997 दक्षिण कन्नडा जिल्ह्याचे विभाजन, उडुपी हा स्वतंत्र जिल्हा झाला. 1998 एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका या जगप्रसिद्ध विश्वकोशाच्या आयातीवर भारत सरकारने बंदी घातली. 2001 सरोदवादक अमजद अली खां यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार जाहीर. 2012 व्हॉयेजर 1 अंतराळयान आंतरतारकीय अवकाशात प्रवेश करणारी पहिली मानवनिर्मित वस्तू बनली. 1989 व्हॉयेजर 2 अंतराळयानात नेपच्यून ग्रहाच्या सर्वात जवळ पोहोचले. 1981 व्हॉयेजर 2 अंतराळयान शनिग्रहाच्या सर्वात जवळ पोहोचले. 1942 दुसरे महायुद्ध, पूर्व सोलोमनची लढाई, जपानी नौदल वाहतूक काफिला मित्रराष्ट्रांच्या हवाई हल्ल्याने मागे वळवला. 1945 दुसरे महायुद्ध संपल्यानंतर 10 दिवसांनी जपानने शरणागतीची घोषणा केली. 1940 दुसरे महायुद्ध, ब्रिटन रॉयल एअरफोर्सने बर्लिन जर्मनी शहरावर पहिला बॉम्ब हल्ला केला. 1933 डायक्सी भूकंप, चीन या भूकंपात किमान 9000 लोकांचे निधन. 1875 Captain Matthew Webb English Channel पोहून ओलांडणारे पहिले व्यक्ती बनले. 1835 पहिला ग्रेट मून होक्स, चंद्रावर जीवन आहे असा शोध जाहीर करणारा लेख न्यूयॉर्क सनमध्ये प्रकाशित झाला. आता आपण 25 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 23 साहित्यिक, समीक्षक, अर्थतज्ज्ञ गंगाधर गाडगीळ यांचा जन्म. 1930 जेम्स बॉन्डच्या भूमिकांमुळे गाजलेला अभिनेता शॉन कॉनरी यांचा जन्म. 1936 Image Institute of Technology and मॅनेजमेंटचे संस्थापक गिरधारीलाल केडिया यांचा जन्म.
1941 संगीतकार अशोक पत्की यांचा जन्म. 1952 श्रीलंकेचा क्रिकेटपटू दुलीप मेंडिस यांचा जन्म. 1997 पाकिस्तानी जलदगती गोलंदाज सिकंदर बख्त यांचा जन्म. 1965 भारतीय क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक संजीव शर्मा यांचा जन्म. 1969 भारतीय क्रिकेटपटू विवेक राजदान यांचा जन्म. 1994 भारतीय लेखक आणि कादंबरीकार काजोल आयकट यांचा जन्म. 1976 पाकिस्तानी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक जावेद कादिर यांचा जन्म. 1963 स्लोव्हेनिया देशाचे आठवे पंतप्रधान, स्लोव्हेनियन वकील आणि राजकारणी मिरो सरार यांचा जन्म. 1928 जर्मन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ, अभियंते आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार हर्बर्ट क्रोमंट यांचा जन्म. 1944 American White Knights of the Ku Klux क्लॅनचे सहसंस्थापक सॅम्युअल बॉवर्स यांचा जन्म. 1933 फिनिक्स वास्तुशास्त्रज्ञ, कालेवा चर्चचे सहरचनाकार रीमा पिटिला यांचा जन्म. आता आपण 25 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1570 फ्रान्सचा राजा लुई नववा यांचे निधन. 1819 स्कॉटिश संशोधक जेम्स वॅट यांचे निधन. 1822 जर्मन ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ विल्यम हर्शेल यांचे निधन. 1867 इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ मायकेल फॅरेडे यांचे निधन. 1908 नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच पदार्थ वैज्ञानिक हेनरी बेक्वेरेल यांचे निधन. 2000 डोनाल्ड डकचा जन्मदाता हास्यचित्रकार कार्ल बार्क्स यांचे निधन. 2001 संत साहित्याचे अभ्यासक समीक्षक डॉक्टर व. दि. कुलकर्णी यांचे निधन. 2001 टायटल रेसिंगचे संस्थापक केन टायरेल यांचे निधन. 2008 उर्दू शायर सईद अहमद शाह उर्फ अहमद फराज यांचे निधन. 2012 चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव नील आर्मस्ट्रॉंग यांचे निधन. 2013 भारतीय गायक गीतकार रघुनाथ पाणिग्राही यांचे निधन. 383 रोमन सम्राट ग्रॅटियन यांचे निधन. 2009 माली देशाचे पंतप्रधान, मलियन अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी मांडेस्लिप यांचे निधन. 2006 त्रिनिदाद आणि टोबॅगो देशाचे दुसरे अध्यक्ष, त्रिनिदादियन वकील आणि राजकारणी नूर हसन अली यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 25 ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.